shikavani कादंबरी भाग दोन, प्रकरण अकरा, काका काकू गेले. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. राघव वेड्यासारखा धावत सुटला. काका काकूला जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. पोलीस आले होते. लॉरीवाला पळून गेला असला तरी त्याचा शोध सुरूच होता. दोघांनाही स्ट्रेचरवरून ऑपरेशन थिएटरमध्ये हलवण्यात आलं. पण डॉक्टरांनी लगेचच काका गेले असं जाहीर केलं. राघव, मैथिली, भाई मामा आणि मामी यांच्या दुःखाला पारावार उरला नाही. आता घरी कसं सांगायचं, काय सांगायचं हा विचार करत असतानाच डॉक्टरांनी राघवला आत बोलावलं. मिस्टर राघव, तुमच्या काकूंनाही डोक्याला जबर मार लागलाय. त्याही फार वेळ काढणार नाहीत. पण त्या पापण्यांची उघडझाप करत आहेत. कदाचित त्यांना शेवटचं काहीतरी सांगायचंय. लवकर जा. धावत पळत राघव काकूकडे गेला. त्याच्या मागोमाग मैथिलीसुद्धा धावली. भाई मामा आणि मामी दोघांना दुःख अनावर झालं होतं. ते तिथेच मटकन खाली बसले. काकू, तू ठीक होणार आहेस, काळजी करू नकोस, रडत रडत राघव बोलू लागला. काकू किंचितशी हसली. मैथिली आणि राघवचा हात हातात घेतला आणि शेवटचे शब्द तिने उच्चारले, आदी आणि मनू. दोन्ही घरावर दुःखांचा डोंगर कोसळला. पण आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याशिवाय पर्याय नव्हता. दादा आणि अनुआईला कळलं तेव्हा तर ते पूर्ण कोलमडून गेले. अंतिम संस्कार राघवच्या घरी गावी झाले. प्रकरण बारा, घर कोलमडलं. जे घडलं त्यावर कुणाचाच विश्वास बसत नव्हता. आदी आणि मनू तर पूर्ण कोमेजून गेले होते. आदी तरी सावरला, पण मनू तर खोलीतून बाहेर पडत नव्हती. घर सांभाळणं अनुआईंना जड झालं. त्यांचं दुःख कमी नव्हतं. नात्याने नंदिनी जाऊ असली तरी बहिणीसारखं प्रेम केलं होतं त्यांनी. तिच्याशिवाय कधी मार्केटमध्ये जाणं नाही तर घरात कोणतं कार्य नाही. काका आणि नंदिनी काकू गेल्यापासून घरात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली होती. पण सावरायला तर हवंच होतं. घडलेल्या घटनेनंतर पूर्णपणे कोलमडून गेलेली मैथिली आता आदी आणि मनूसाठी स्ट्रॉंग बनली होती. मनू, चल थोडा वेळ बाहेर ये. तू अशी सतत रडत राहिलेली तुझ्या आईबाबांना तरी आवडेल का गं? तुझं दुःख कळतं, पण आत्याने शेवटी तुझं आणि आदीचं नाव घेतलं. का घेतलं असावं गं? तुम्ही असे रडत राहावेत म्हणून? नाही गं, तुम्ही आनंदी राहावेत म्हणून. तुमची तिला काळजी वाटत होती म्हणून. आणि आत्या कुठेही गेलेली नाही, आपल्यातच आहे. तू अशी निराश रडवेली पाहून तिला तरी बरं वाटेल का गं? हळूहळू सावरायला हवं की नाही? तू जेवत नाहीस म्हणून तुझी अनुआईसुद्धा काही खात नाही. आता अनुआईची काळजी घेणं तुझ्या हातात आहे बरं. सतत मैथिली तिच्याशी बोलत राही. मग पुन्हा मनूला एखादा मोठा हुंदका येई. अनुआई दिसली की तिच्या गळ्यात पडून ती रडत असे. अनुआईलासुद्धा ते पाहावत नसे. अनुआई, देवाने मला शिक्षा दिली. आई बाबा निघताना मी म्हटलं होतं ना की आई बाबा जवळ नसले की मजा येते, स्वातंत्र्य मिळतं. बघ, दोघे कसे उघड्यावर टाकून गेले आम्हाला. पोरके झालो आम्ही. ती असं बोलली की दादासाहेबांचं आणि अनुआईचं हृदय पिळवटून निघे. तिला पोटाशी घट्ट धरत अनुआई म्हणत, तुझी अनुआई जिवंत आहे ना अजून? ती मरेपर्यंत तुम्ही कधीही पोरके होणार नाहीत. पुन्हा असं बोलायचं नाही हं. प्रकरण तेरा, जाणीव.
दादासाहेब, आता आम्ही निघतो. एवढ्या वर्षात बहीण किती आग्रहाने बोलवत होती, तेव्हा कधी म्हणून यायला जमलं नाही. आणि आता कोणत्या प्रसंगाला आलो ते पहा. बोलता बोलता भाई मामा पण रडू लागले. भाई, जे घडलं ते आपल्या हातात होतं का? आपल्या दोघांचंही दुःख सारखंच. दोघांनी पाठीवरची भावंडं गमावली. पण आता आपल्यावर जी जबाबदारी ते दोघं टाकून गेली आहेत ती नेटाने पूर्ण तर करायला हवीच ना? मी काय म्हणतो, दिवस कार्य झाले की थोडे दिवस आमच्या आदी आणि मनूला तुमच्याकडे घेऊन जा. या वातावरणात सतत आईबाबांची आठवण येत राहील त्यांना. दोघे थोडे शांत झाले की आम्ही स्वतः न्यायला येऊ. बोलताना दादासाहेबांचा आवाज दाटला. काही दिवस कार्य होईपर्यंत मैथिली इथे राहत असेल तर राहू द्या. मनूला तिचा आधार वाटतो. आम्ही आहोतच सगळे, पण ती समवयस्क आहे, त्यामुळे तिच्याकडे मन हलकं करता येईल. मैथिलीचं दोन मत मन होत होतं. एकतर तिला इथे आत्याच्या आठवणीने राहवत नव्हतं, पण दुसरीकडे आदी आणि मनूला सोडून जाण्याचा धीरसुद्धा होत नव्हता. शेवटी भाई मामा आणि मामी म्हणाल्या म्हणून दिवस कार्य होईपर्यंत ती तिथेच राहिली. अनामिकाला काका काकूंची बातमी कळताच तीही भेटून गेली. तिलाही वाईट वाटलं. आदी आणि मनूला धीर देत ती म्हणाली, आलेला प्रसंग खरंच कठीण आहे, पण त्यातून मार्ग तर काढायलाच हवा ना. होईल तेवढं दुःख विसरा, लवकरात लवकर कॉलेज जॉईन करा, म्हणजे तुमचं मन रमेल थोडं. अनुआई, दादासाहेब सगळ्यांचं सांत्वन करून तिने राघवलाही धीर दिला. ती जे काही बोलत होती ते बरोबर होतं. तिने तिचं कर्तव्य पूर्ण केलं होतं. पण सध्या त्या घराला कर्तव्याच्या जाणीवेपेक्षा मायेच्या उबेची जास्त गरज होती. ती माया, ते प्रेम देण्यास अनामिका असमर्थ होती. कारण ती इमोशनल नव्हती. ती खूप प्रॅक्टिकल होती. ती माणसांबरोबर चालणारी होती, पण माणसांमध्ये रमणारी नव्हती. त्या कोलमडलेल्या घराला अनामिका सावरू शकणार नाही याची दादासाहेबांना, अनुआईंना आणि अगदी राघवलासुद्धा जाणीव होऊ लागली. प्रकरण चौदा. घर सावरण्याचा प्रयत्न. मैथिलीला मात्र परिस्थितीचं गांभीर्य समजलं होतं. घरातल्या प्रत्येक माणसावर दुःखाचा पहाड कोसळला होता. पहाडासारखे दादा काका कोलमडले होते. अनुआईच्या अश्रुधारा थांबत नव्हत्या. तेजूची सतत होणारी चिडचिड आणि मग एकदम फुटणारा बांध, आधीची शून्याला खिळून राहिलेली नजर, मनूची आईबाबांच्या आठवणीने होणारी तगमग आणि राघवचा उदास चेहरा. एवढं मोठं घर, पण अनुआई आणि नंदिनी काकूंनी ते व्यवस्थित सांभाळलेलं. घरात कामाला नोकर असले तरी जेवणाचं मात्र या दोघीच पाहत. आता अनुआईने किचनमध्ये जाणं सोडलं होतं. एक दोनदा चहा करायचा प्रयत्न केला, पण त्या तशाच खाली बसल्या. घरातल्या किचनमधल्या प्रत्येक वस्तूवर तुझा स्पर्श आहे नंदू, असं म्हणून रडू लागल्या. कुणीतरी जेवेल या आशेवर राघव रोज पार्सल्स मागवत होता. न फोडलेली पार्सल तशी शिळी होऊन जायची. पण हे असं किती दिवस चालवायचं होतं? शेवटी हिंमत करून मैथिली किचनमध्ये गेलीच. सगळ्यांसाठी भात आमटी केली. दादा काका, आता तुम्हीच या घराला सावरू शकाल. रडून रडून अनुआईंची तब्येत खालावलीय. बाकी मुलं आपापल्या खोलीत पडून असतात. आत्या आणि काकांबरोबर या घराचा आनंद, सुख, समाधान सगळंच गेलंय जणू.
पण घराची ही रया त्या दोघांना तरी बघवेल का हो? प्लीज दादा काका, आता तुम्ही सगळ्यांना समजवा. मी आमटी भात केलाय. थोडा थोडा का होईना सगळ्यांनी एकत्र बसून खाऊन घ्या. तुमचा शब्द घरात कुणी मोडणार नाही म्हणून तुम्हाला सांगतेय. एवढीशी लहान पोर, अगदी तेजू एवढीच असेल, पण आपलं कोलमडलेलं घर सावरायला पाहते. तिच्या प्रयत्नांना तडा जायला नको असा विचार करत दादा उठले. हॉलमध्ये आले. बाहेर राघव लॅपटॉपवर काहीतरी काम करत बसला होता. राघव, जेवायला चल. त्याआधी सगळ्या मुलांना बोलावून घेऊन ये. सगळ्यांना म्हणाव मी बोलावलंय. अनुला मी बोलवतो. दादा काकांचा शब्द कोणी मोडला नाही. अनु आईसुद्धा जेवायला आल्या. पण त्यांच्या बाजूची नंदिनी काकूंची रिकामी खुर्ची पाहून त्यांना पुन्हा भरून आलं. आता सारखं सारखं रडत बसायचं नाही. मुलांचा विचार करायला नको का? मैथिली, तू तिथे त्या खुर्चीवर बस पाहू. दादा म्हणाले. नाही नको दादा काका, मी नंतर जेवून घेईन. पण दादा काकांनी पुन्हा चढ्या आवाजात सांगितलं, बस म्हणतोय ना मग बसायचं. दादा काकांचा शब्द तिला मोडता आला नाही. पण त्या खुर्चीवर बसणं तिला दोन कारणांसाठी अवघड झालं. एक तर ती नंदिनी आत्याची खुर्ची होती आणि दुसरं म्हणजे तिच्या डाव्या बाजूला तो खडूस राघव बसला होता ना. आमटी भाताचा पहिला घास घेताच सगळे एकमेकांकडे पाहू लागले. बोललं कुणीच काही नाही, पण ती आमटी जणू काही नंदिनी काकूंनीच केली आहे असं सगळ्यांना वाटलं. आता कुणी तो विषय काढू नये आणि वाढवू नये म्हणून दादा काका म्हणाले, मैथिली, आमटी छान झाली आहे बरं. प्रकरण पंधरा. अनामिकाच्या आईबाबांची भेट. अगदी आठवडा झाला असेल आणि अनामिकाचा राघवला मेसेज आला. मुंबईहून आईबाबा काही दिवसांसाठी इथे आले आहेत, तुला भेटायचंय. राघव आता कोणालाही भेटण्याच्या मनस्थितीत नव्हता. जवळजवळ आठवडाभर तो घरीच होता. होईल तेवढी कामं घरूनच करत होता. पण मॅनेजमेंटकडून, प्रिन्सिपलकडून सारखे फोन येत होते. काही महत्त्वाचे डॉक्युमेंट साईन करायचे होते. कॉलेजच्या अकॅडमिक वर्षाचं पुढचं शेड्यूल ठरवायचं होतं. सगळी कामं राघवने थोपवून धरली होती. पण आता आणखीन एकच एक दोन दिवसच. त्यानंतर कॉलेजला जाणं अपरिहार्यच होतं. अनामिकाच्या मेसेजला त्याने काही उत्तर दिलं नाही. रात्री तिचा पुन्हा फोन आला. आई बाबा फक्त दोन दिवसांसाठीच इथे राहणार आहेत, तेव्हा उद्या भेटूनच जा हं. ती म्हणाली. अनामिका, घरी काय परिस्थिती ओढवली आहे कळतंय का तुला? मी सध्या कुणालाही भेटण्याच्या मनस्थितीत नाही गं. ते ऐकून अनामिका थोडी डिस्टर्ब झाली. अरे पण राघव, असं किती दिवस चालणार आहे? जाणारा जातो, पण बाकीच्यांचं आयुष्य थांबून राहत नाही ना. तुला नुसतं येऊन भेटायचंय. प्लीज नाही म्हणू नकोस. थोड्या वेळासाठी येऊन जा. दुसऱ्या दिवशी राघव कॉलेजवर गेला. खूप कामं होती, ती सगळी आटपली. इतक्या दिवसांनी त्याला कॉलेजमध्ये आलेलं पाहून अनामिकाला आनंद झाला. कॉलेज सुटल्यावर आपण एकत्रच निघू हां, मग आईबाबांशी पण भेट होईल. त्या क्षणी राघवला सांगावंसं वाटत होतं की खरंच माझी यायची इच्छा नाही, पण अनामिकाचा आनंद आणि आग्रह पाहून त्याला तसं करता आलं नाही. संध्याकाळी तो तिच्याबरोबर आईबाबांना भेटायला गेला. त्यांना तो प्रथमच भेटत होता. तिचे आईबाबा तिच्यासारखेच खूप प्रॅक्टिकल वाटले. तुमच्या चुलतीचं निधन झालं ऐकून वाईट वाटलं. शिवाय तुम्ही एकत्र राहत असल्यामुळे तुम्हाला ते अधिकच वाटणार.
पण कसं असतं ना Raghav, show must go on. आम्ही फक्त दोन दिवसांकरता इथे आलेलो आहोत. तुझ्याबद्दल अनामिकाने आम्हाला सगळं सांगितलंय. पण तरीही आईबाप म्हणून आम्ही आमच्या दृष्टीने चौकशी करणारच. तुला तर माहितीये, अनामिका आमची एकुलती एक लेक आहे. आमचं जे आहे सगळं तिचंच आहे. पण तिला स्वतःचं जग, विश्व निर्माण करायचंय. तिला शिकायची आवड आहे. पुढेही ती शिकतच राहणार. एखाद्या शिक्षण क्षेत्रातलाच लाईफ पार्टनर हवा म्हणजे शिक्षणाची व्हॅल्यू त्याला असेल असं तिचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच कदाचित तुम्हा दोघांची ओळख, मैत्री, प्रेम झालं. पण प्रेम, करिअर आणि लग्न हे त्रिकोणाचे तीन बिंदू असतात आणि ते कधीही सरळ रेषेत नसतात. म्हणून जो काही निर्णय घ्यायचा आहे तो विचार करून घ्या. अनामिका स्वतंत्र विचारांची आहे. मला वाटतं, म्हणजे आम्हा सगळ्यांनाच वाटतं, एकत्र कुटुंबात तिची घुसमट होईल. शिक्षणासाठी तुमच्याकडे आडकाठी नसली तरी स्वतंत्रपणे राहून ती जे जे काही करू शकेल ते तिथे राहून तिला करता येणार नाही. तेव्हा लग्नानंतर तुम्ही वेगळे राहा. तुम्हाला पैशाची काही अडचण असणार नाही मला माहिती आहे. पण आम्हीसुद्धा सपोर्टला आहोत. तिच्या बाबांचं ते बोलणं ऐकून राघवला चीड येत होती. पण त्यांच्या वयाचा आणि नात्याचा मान ठेवत तो म्हणाला, हे पहा काका, मघाशी जिचा उल्लेख तुम्ही चुलती म्हणून केला ती माझ्यासाठी आईच्या स्थानावरच होती. आणि कुणी कुणासाठी थांबत नसलं हे जरी खरं असलं तरी झालेलं दुःख पचवायला प्रत्येकाला त्याचा त्याचा वेळ हवा असतो. समोरच्याने तो दिलाही पाहिजे. आमच्या घरात जो काही प्रसंग ओढवला आहे त्या मनस्थितीत मी लग्नाच्या विषयाबाबत बोलू इच्छित नाही. पण तरीही तुम्ही विषय काढलाच आहे तर या घडीला एक गोष्ट निश्चित सांगतो. पूर्वी जेव्हा काका काकू होते तेव्हा माझ्या आईबाबांना मोठा आधार होता. कदाचित तेव्हा मी वेगळं राहण्याचा विचार केला असता. पण आता ते पूर्ण खचले आहेत. माझी भावंडं माझ्यापेक्षा लहान आहेत. ती सगळी जबाबदारी झटकून मला वेगळं राहता येणार नाही. निदान लगेच तरी नाहीच नाही. तो म्हणाला. अरे राघव, पण तुम्ही इतकी माणसं, किती किऑस असेल त्या घरात. तुम्ही सख्खी तीन भावंडं, तुझी चुलत दोन भावंडं, त्यात तुझ्या एका सख्ख्या बहिणीने पळून जाऊन लग्न केलंय आणि त्या सगळ्यांची जबाबदारी तुम्ही तुमच्या डोक्यावर का घेणार आहात? तुम्ही वेगळे झालात तरी तुझे आई बाबा सांभाळू शकतात परिस्थिती. आणि काही मदत लागली तर तुझा चुलत भाऊ आहेच की. अनामिकाच्या आई म्हणाल्या. सख्खा, चुलत हे सगळे विषय राघवला नकोसे वाटले. त्यात कल्याणीचा आणि तिने पळून जाऊन केलेल्या लग्नाचा उल्लेख त्याला अजिबात आवडला नाही. मला वाटतं हा विषय इथेच थांबवलेला बरा. कारण आमच्या घरात कुणी सख्खं चुलत करत नाही. आता त्या घरात येऊन त्या माणसांबरोबर राहून स्वतःची प्रगती करायची आहे की माझ्याशी संबंध तोडून स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायचा आहे हे अनामिकाने स्वतःचं स्वतः ठरवावं. येतो मी. राघव रागाने उठला. राघव, प्लीज चिडू नकोस ना. आई बाबा काय बोलतायत याचा शांत विचार कर. सगळ्यांची जबाबदारी घेऊन आपण पुढे जाऊ शकत नाही. आपली प्रगती होऊ शकत नाही हे सत्य आहे आणि ते तूही अमान्य करू शकत नाहीस. न रागवता पुन्हा थंड डोक्याने विचार कर. वाटल्यास आपण या विषयावर काही दिवसांनी बोलू. अनामिकाच्या त्या बॅलन्स्ड स्वभावाचं राघवला कौतुक वाटलं.
तिला आपल्या नात्याची ओढ तर होती, पण ते मिळालंच पाहिजे अशी हुरहुर नव्हती. तिचे विचार, ध्येय स्पष्ट होते आणि तेवढ्याच खरेपणाने, स्पष्टपणाने तिने मांडलेसुद्धा होते. घरी परत येताना राघव अनामिकाच्या बोलण्याचा विचार करत होता. खरंच प्रॅक्टिकल माणसंच आयुष्यात प्रगती करू शकतात, कारण त्यांचं ध्येय त्यांना निश्चित दिसत असतं. इमोशनल माणसं मात्र माणसांमध्ये आणि भावनांमध्ये हरवून जातात, गुंतून पडतात. पण आपल्याला नेमकं काय हवंय? प्र प्रकरण सोळा. आधीची काळजी. राघव घरी आला तेव्हा घरी तसंच अप्रसन्न वातावरण होतं. तो स्वतः आठवड्यानंतर बाहेर गेला होता आणि त्याला जरा फ्रेश वाटलं होतं. तेजू, आदी आणि मनू काय करतायत गं? त्याने विचारलं. त्यांच्या खोलीत असतील, तेजू म्हणाली. त्यांना बोलाव जरा. नाहीतर थांब, मीच जाऊन पाहतो. राघव मग उठला आणि आदीच्या खोलीत गेला. आदी गुडघ्यात मान खुपसून बसला होता. ते पाहून राघवला वाईट वाटलं. मनू निदान रडत तरी होती, पण आदीला तेही करता येत नव्हतं. ए आदी, चल, असा बसून राहू नकोस रे, चल बाहेर फिरून येऊ, राघव म्हणाला. नको रे दादा, इच्छा नाही. अरे पण असं असं करून कसं चालेल? हळूहळू आपण सगळ्यांनीच त्यातून बाहेर यायला हवं नाही का? दादा, मला खूप भीती वाटते रे, आदी म्हणाला. भीती? कसली रे? राघवने विचारलं. दादा, काका म्हणत होते की काही दिवस त्यांना आणि अनुआईला आपल्या फार्म हाऊसवर जावं लागेल. तिथेच राहावं लागेल. बाबा होते तेव्हा तिथलं काम ते सांभाळत होते, पण आता तिथल्या शेतावर काहीतरी प्रॉब्लेम झालाय. यावर्षी तेजूताईचं कॉलेज पण पूर्ण होईल. मग तीही त्यांच्याबरोबर जाईल. तूही लग्न करशील, मग आम्ही दोघे एकटे पडू. मी मनूला कसं रे सांभाळू? आदी बोलत होता. ते ऐकून राघवच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ए वेड्या, कोणी कुठे जाणार नाही. कामासाठी दादांना जावं लागेल. अरे पण मी कुठे जाणार आहे तुम्हाला सोडून? मी तुमच्यासोबत कायमच असणार आहे. आणि मनूची काळजी तुला कशाला? ती करायला मी समर्थ आहे. तू फक्त अभ्यासावर लक्ष द्यायचं, समजलं? राघव सहजपणे बोलून गेला. खरंच नाही ना सोडून जाणार दादा आम्हाला तू? आदीने प्रश्न विचारला आणि त्याला घट्ट मिठी मारली. राघवला अनामिकाचे शब्द आठवले. सगळ्यांची जबाबदारी घेता घेता आपली प्रगती होऊ शकणार नाही. आपण पुढे जाऊ शकणार नाही. बरोबर आहे अनामिकाचं. पण मी माझ्यापुरती ठरवलंय. मला एकट्याने नाहीच जायचंय पुढे. मला माझ्या माणसांबरोबरच राहायचंय. पुढे जायची संधी मिळालीच तर एकत्र जाऊ, नाहीतर जिथे आहोत तिथे एकत्रच राहू. सॉरी अनामिका, मी या कुणापासूनही वेगळं राहू शकत नाही. राघवला वारंवार नंदिनी काकूचा शेवटच्या क्षणीचा चेहरा आठवत होता आणि तिने उच्चारलेले शेवटचे शब्द, आदी आणि मनू. प्रकरण सतरा. भाईमामांच्या गावी. दिवस कार्याला नंदिनी काकूंचा भाऊ भाईमामा आणि मामी आल्या. काही अंशी का होईना सगळेजण स्थिरावले हे पाहून त्यांना खचितच बरं वाटलं.
भाईमामा, मनू आणि आदी दोघांचं कॉलेज खूप दिवस बुडलंय. पण अगदी तरीही आठवडाभरासाठी का होईना तुम्ही त्यांना तुमच्याकडे घेऊन जा. या वातावरणापासून दूर राहिले तर त्यांचं मन थोडं शांत होईल. दादाकाका म्हणाले. तुम्हीच विषय काढलात बरं झालं दादासाहेब. फक्त मनू आणि आदी हे दोघेच आमचे का? तुम्ही कुणीच नाही? बदलाची गरज सगळ्यांना आहे. मी तुमचं कुणाचं काही ऐकणार नाही. आठवडाभराकरता का होईना तुम्ही सगळ्यांनीच आपल्या गावी चला. भाईमामा आणि मामी दोघांनी खूप आग्रह केला त्यामुळे हो नाही म्हणता म्हणता चार दिवसाकरता का होईना दादा भाईमामांच्या गावी जाण्याचं ठरलं. वातावरण बदल बदलल्यामुळे दुःख थोडं मागे पडलं. निसर्गाच्या सानिध्यात मोकळ्या हवेत मन शांत झालं. मैथिली मनू, आदी आणि तेजूला घेऊन कुठे कुठे जायची. राघवला एकटं राहून फार कंटाळा यायचा. कंटाळा आला म्हणून तो मागच्या बागायतीत गेला. नारळी पोफळी पाहिली. आंब्याची काजूची झाडं पाहिली. त्याला खूप प्रसन्न वाटलं. आंब्याच्या झाडाखाली एक पार होता, तो तिथे बसून राहिला. त्याला अनामिकाची आठवण झाली. फोन करून अनामिकाशी गप्पा माराव्यात असं त्याला वाटायचं. पण आता या नात्याचं भविष्य काय असाही विचार मनात येऊन जायचा. अनामिकाला समजावून फायदा नव्हता, कारण तिला सगळं समजत होतं. तिची ध्येय स्पष्ट होती आणि तिला त्याच मार्गावरून जायचं होतं. आपण आलो तर आपल्यासोबत, नाहीतर आपल्याशिवाय. अशा परिस्थितीत तिला कन्व्हिन्स करण्यात काही फायदा नव्हता. ती कन्व्हिन्स झालीच तरी या घरात ती फार रमेल, मिसळेल, या माणसांना आपलं करेल आणि आपल्याबरोबर संसार करून सुखी होईल याची शक्यता कमीच होती. त्याला प्रकर्षाने नंदिनी काकूची आठवण झाली. काका काकू असते तर कदाचित आज आपलं आयुष्य वेगळं असलं असतं. एवढ्यात मागे गोंधळ ऐकू आला. ए तेजू, तुला कैरी पाहिजे ना? थांब, आत्ता काढून देते. हे बघ, इथूनही माझा नेम एकदम बरोबर लागतो. राघव मागे वळून पाहणार तितक्यात एक जाडजूड दगड त्याच्या डोक्यात येऊन पडला होता. डोक्यावर हात ठेवत तो जोरात ओरडला, आई ग! तेवढ्यात तेजू पुढे झाली. अरे बापरे, इथे तर राघव दादा आहे. तेजू, तुला अक्कल नाही? दगडाने कुणी कैऱ्या पाडतं का? कैऱ्या पडतील का माहीत नाही, पण माणसाचा जीव पडेल पडेल नक्की. मूर्ख कुठली. राघव तिला एक धपाटा घालणार तेवढ्यात ती म्हणाली, अरे मी नाही दादा, दगड मैथिलीने मारला होता. प्रकरण अठरा, ओरडा. मैथिली तेजू आणि आधीच्या मागे लपली होती. ए, तू पुढे ये आधी, मागे लपू नकोस. राघवच्या कपाळावर हलकी सूज आली होती. त्याच्या कपाळावर पडलेल्या आठ्यांमधूनही ती सूज आता स्पष्ट दिसू लागली होती. दगड मारून कैऱ्या पाडायचं तंत्र तुला शिकवलंच कुणी? थोडक्यात वाचलो, नाही तर जखम झाली असती ना? मूर्ख. राघव चिडला होता. जीभ चावत, कपाळावर हात मारत आणि तोंड वेडंवाकडं करत मैथिली पुढे झाली. तू झाडाखाली बसलायस हे ठाऊक नव्हतं आम्हाला, म्हणून. शिवाय दगड कैरीवरच मारायचा उद्देश होता, तुझ्या डोक्यावर नाही, ती म्हणाली.
जनरली माणसं झाडाखालीच बसतात. झाडावर चढून कुणी बसत नाही. आपण तर न्यूटनचे गुरु. गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला तो न्यूटन मूर्खच ना? दगड कैरीवर मारला तर तिथून तो वर आकाशात जाणार होता का, की खाली पडणार होता? जाऊ दे, तुझ्याबरोबर बोलण्यात काही अर्थ नाही. आणि तुम्ही सगळे आता घरी चला. हिच्याकडून आणखीन कोणकोणत्या विद्या आणि तंत्रमंत्र शिकाल याची मला जरा भीतीच वाटते. चला तुम्ही तिघेजण. आपल्या भावंडांकडे पाहून राघव म्हणाला. राघवदादा भयंकर चिडला आहे, त्यामुळे गपचूप घरी गेलेलं बरं असा विचार करून तेजू, आदी आणि मनू एकमेकांचा हात धरून त्याच्या मागोमाग चालू लागले. मैथिली तिथेच तशीच उभी होती. हे तू पण चल ना, तेजू म्हणाली. राघवचा लालबुंद झालेला चेहरा पाहून भाईमामांनी विचारलं, काय रे राघव, कुणाशी काही भांडण वगैरे? आणि हे तुझ्या कपाळाला काय लागलंय? भाईमामा, हा प्रश्न आपल्या सुकन्येला विचारा, राघव चिडत म्हणाला. तेवढ्यात मैथिली साळसूदपणे पुढे झाली. नाही हो बाबा, मी काही केलेलं नाही. आम्ही तर कैऱ्या पाडत होतो, हाच मध्ये मध्ये आला. भाई मामा भयंकर चिडले. त्यांनी मैथिलीला खसकन ओढलं. तिला एक धपाटा घालणार तेवढ्यात दादासाहेबांनी त्यांचा हात धरला. अहो हे काय भाई, मस्ती मजा करताना चुकून झालं असेल. पोरीने काही मुद्दामून केलेलं नाही. अहो पण दादासाहेब, अशी मस्ती करायचीच कशाला? थोडक्यात निभावलं. डोळ्याला वगैरे लागलं असतं म्हणजे? तेवढ्यात अनुआई मध्ये पडल्या. बरं राघव, तुला मी आंबे हळद लावून देते. आणि आता जाऊ दे तो विषय. सगळ्यांनी जेवायला चला पाहू. सगळेजण पुढे गेले. मैथिली तशीच रागावून उभी होती. तिचा लालेलाल झालेला चेहरा आणि डोळ्यातले टपोरे अश्रू सगळं काही सांगून जात होतं. सगळे पुढे गेल्यानंतर राघव तिच्याकडे बघून दादासाहेबांना म्हणालाच, दादा उगीच मध्ये पडलात तुम्ही. एक चांगला फटका पडला असता ना म्हणजे अक्कल ठिकाणावर आली असती आणि आगाऊपणा जरा तरी कमी झाला असता. शी, चांगली संधी हुकवलीत तुम्ही. ते ऐकून मैथिलीचे मोठे डोळे आणखीन मोठाले झाले. जणू त्यात बदल्याचे अंगार आता फुलत होते. प्रकरण एकोणीस अनामिकाचा निर्णय. भाई मामांकडून सगळेजण आनंदाने घरी परत आले. आल्या आल्या दादा काकांनी डिक्लेअर करून टाकलं, आतापासून कुणीही उदास राहायचं नाही. उद्यापासून सगळ्यांनी कॉलेजला जायचं, आपापल्या कामाला जायचं, पुन्हा आपलं सगळं रुटीन चालू करायचं. आदी राघवबरोबर झोपू लागला, मनू तेजूबरोबर. अनु आईने घरची सगळी जबाबदारी उचलली. नंदिनी काकूची काकाची आठवण येत राहिली, पण प्रयत्नाने दुःख विसरून सगळेजण हसायचा प्रयत्न तरी करू लागले, आनंदी राहू लागले. राघवने आपलं सगळं लक्ष कॉलेजच्या कामावर फोकस केलं. परीक्षा जवळ येणार होत्या. दोन दिवसापासून अनामिका कॉलेजला येत नव्हती हे त्याच्या लक्षात आलं. फोन करून विचारावं का असं त्याला वाटलं. फोन केला नाही तर बरं दिसणार नाही. न जाणो तिला बरं नसेल, आपल्या मदतीची गरज असेल, कदाचित आपल्याशी काहीतरी बोलायचं असेल, असा विचार करून राघवने तिला फोन केला. अनामिकाने शांतपणे फोन उचलला. राघवची विचारपूस केली. दोन दिवस झाले कॉलेजला येत नाहीयेस, तब्येत बरी आहे ना? राघवने काळजीने विचारलं. एकदम मस्त. अरे माझ्या सुट्ट्या बाकी होत्या ना, त्या संपवतीये. तिचं हे उत्तर राघवला तेवढं पटलं नाही, कारण आजारी असली तरी अनामिका शक्यतो कॉलेजला येणं टाळत नसे. मग कधी जॉईन करणार आहेस? त्याने विचारलं.
जॉईन तर करणार आहे, पण दुसरं कॉलेज. मला सांगलीला एका मोठ्या कॉलेजमध्ये जॉब मिळालाय आणि तिथेच पीएचडीसाठी एक गाईडसुद्धा मिळालेत. असंही मुलांचा पोर्शन पूर्ण झालाय. इथे परीक्षांची गडबड आहे. त्यामुळे मी सुट्टी घेतल्यामुळे कुणाचं तसं काही अडणार नाही. अनामिकाने सहजपणे बोलून टाकलं. राघवला धक्का बसला. पण तू इंटरव्ह्यूला गेलीस, कॉलेज सोडतेस, काही बोलली नाहीस? नरम आवाजात त्याने विचारलं. पण मला पीएचडी करायची आहे, तुझ्याबरोबर लग्न करून स्वतंत्र राहायचंय, हे तर बोलले होते ना? त्याचंही तू अजून काही उत्तर दिलेलं नाहीस. अर्थात आता तुझ्याकडून ते उत्तर मी मागणार पण नाहीये. तुझं उत्तर मला माहीत आहे. राघव, मी खूप प्रॅक्टिकल आहे. त्यामुळे इमोशनल होणं, इमोशनल ब्लॅकमेल करणं हे माझ्या तत्वात बसत नाही. जसं त्या घरात येऊन माझ्या मनाची मी फरफट करू शकत नाही, तसंच तुझ्या घरातल्यांपासून तुला तोडून तुझ्या मनाचीही फरफट मला करायची नाही. मला तुझ्या आयुष्यातली हिरोईन बनता आलं नाही तरी चालेल, पण विलन निश्चितच बनायचं नाही. तुला साजेशी, सोज्वळ, आज्ञाकारी मुलगी मिळू दे आणि तुझं कर्तव्यपरायण पत्नीचं स्वप्न पूर्ण होऊ दे ही शुभेच्छा, ती म्हणाली. राघवला वाईट वाटत होतं, राग येत होता, अगदी हेल्पलेस वाटत होतं. चुकतेस तू अनामिका. सोज्वळ, कर्तव्यपरायण कुटुंबात राहूनही आपली स्वप्न पूर्ण करता येऊ शकतात. त्यासाठी फक्त मनाची तयारी हवी. त्याने शेवटचं समजवायचा प्रयत्न केला. नाही, मग माझी तयारी नाहीये. मुळात मला माझं टॅलेंट, एनर्जी आदर्श सून बनण्यात घालवायचं नाहीये. मला तो स्ट्रगलच नकोय. आपण चांगल्या टर्मवर वेगळं होऊया. कधी भेटलो तर एकमेकांना टाळण्यापेक्षा हसतमुखाने समोर येऊया. Good bye, असं म्हणत तिने फोन ठेवून दिला आणि त्याच्या पुढच्याच क्षणी व्हाईस प्रिन्सिपल अनामिकाचा राजीनामा त्याच्या टेबलवर ठेवून गेले. प्रकरण वीस राघवची भीती. अनामिकाने त्यांच्या प्रेमाचा अध्याय किती सहजपणे संपवला होता. पण राघवच्या पुढे आता अनेक प्रश्न होते. घरात काय सांगायचं, कसं सांगायचं? त्याला पुन्हा एकदा नंदिनी काकूची आठवण झाली. तिने विचारलेला प्रश्न त्याला आठवला. तुला खरंच वाटतं का रे, अनामिकाशी लग्न करून तू सुखी राहशील? त्यावेळेस त्याला त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. पण लग्न करायच्या आधीच अनामिकाने मात्र ते उत्तर न विचारताच दिलं होतं. नंदिनी काकूला सगळं पुढचं कळलं असावं का? आम्ही वेगळं राहू नये असं तिच्या मनात होतं. नाही गं काकू, नाही राहणार मी वेगळं. आदी मनूला कधीच अंतर देणार नाही. सगळं तुझ्या मनासारखं होईल. त्यानंतर राघव क्षणभर दचकला. आपलं आणि त्या आगाऊ मैथिलीचं लग्न व्हावं असंही नंदिनी काकूच्या मनात होतं. काकू प्लीज, ही एवढी इच्छा सोडून दे. त्या आगाऊ मुलीशी लग्न करणं म्हणजे आत्महत्या. नंदिनी काकूची ही इच्छा फक्त भाई मामा आणि मामीलाच माहीत होती. पण काकूने अनामिकाबद्दल सांगितल्यामुळे ते स्वतःहून तरी या विषयावर बोलणार नाहीत. आई आणि दादांना जर ही गोष्ट कळली असती आणि आता तर अनामिकाही लग्नाला तयार नाही हे समजल्यावर त्यांनी त्या महामायेशीच लग्न कर असा माझा पिच्छा पुरवला असता. राघवला मग थोडी स्वतःचीच लाज वाटली. अरे आता आपलं नुकतंच ब्रेकअप झालंय आणि आपण हे कसले विचार करतोय?
तो थोडा वेळ शांत बसला. पण थोड्या वेळाने त्याला हलकं हलकं वाटू लागलं. घरातले लोक अनामिकाला आणि अनामिका घरातल्यांना समजून घेतील का या विचारांच्या कात्रीत इतके दिवस तो अडकला होता, त्याची फरफट होत होती, त्यातून कुठेतरी सुटका झाल्यासारखी त्याला वाटली. अनामिकाचा थोडा तरी प्रॅक्टिकलपणा आपल्यात यायला हवा. निदान तेवढं तरी आपण शिकायलाच हवं. पण आता जे होईल ते होईल. देव जे करेल ते चांगल्यासाठीच, असं स्वतःला समजावत तो पुन्हा आपल्या कामाला लागला. कथा पुढे आणखीनच इंटरेस्टिंग आणि गमतीदार होणार आहे, तेव्हा उद्याचा भाग अजिबात चुकवू नका.